नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना, लाडक्या ताईंना जर तुम्ही के वाय सी केली नाही, ekyc जर तुमचे तीन हजार रुपये हुकले तर शेवटची तारीख जवळ आलेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. बघा, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा ekyc नसेल केला तर ही बातमी आधी वाचा, कारण शेवटची तारीख जवळ आली आहे. नोव्हेंबर महिन्यात येणाऱ्या लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता अद्याप प्रतीक्षेत आहेत. बघा, जर तुम्ही ekyc मध्ये केले असेल तर तुम्हाला धक्का बसेल नाही, तथापि आपल्याकडे अद्याप ते सुधारण्याची संधी आहे. चल चला याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्ही लाडकी बहीण योजनेची ekyc केलेली नसेल तर तुम्ही ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता कधी येईल आणि महाराष्ट्रातील दोन पॉईंट त्रेसष्ट कोटी महिलांनी प्रश्नांचे उत्तर शोधायचे आहे. डिसेंबरचा अर्धा महिना संपत आला असून लाभार्थी महिलांना नोव्हेंबरच्या हप्त्याचे पैसे मिळालेले नाहीत. आता महाराष्ट्र सरकारकडून एक अपडेट प्राप्त होत आहे. बघा, एक माहिती समोर येत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार डिसेंबर महिन्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सतराव्या हप्त्यासंदर्भात आणि अठराव्या हप्त्यासंदर्भात रक्कम एकाच वेळी जमा केली जाणार आहे. म्हणजेच नोव्हेंबर आणि पंधराशे रुपये आणि डिसेंबरचे पंधराशे रुपये यासह महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये येणार आहेत. राज्य शासनाने अद्याप तारीख जाहीर केली नसली तरी दोन महिन्यांचे पैसे एकत्र दिले जातील असे आश्वासन देण्यात आलेले आहे. बघा, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे आता उशिरा का होत आहेत लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास, तर ते पण आपण कारण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात अनियमितता आढळली आहे. अशा परिस्थितीत सरकारने सर्व ला लाभार्थ्यांची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला होता. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ekyc साठी दोन महिन्याची मुदत देण्यात आली होती. त्याची अंतिम तारीख अठरा नोव्हेंबर होती, परंतु तांत्रिक अडचणींमुळे एक कोटीहून अधिक महिलांनी आतापर्यंत हे काम पूर्ण करू शकले नाहीत. म्हणून त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता जारी होऊ शकतो आणि राज्य सरकारने ekyc तारीख एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवली आहे, जेणेकरून योजनेचा लाभ सर्व पात्र महिलांना पोहोचू शकेल. तर बघा, तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजना जी आहे, लाडकी बहीण योजनेत ई के वाय सीमधील चूक त्वरित दुरुस्त करा. तर लाडकी बहीण योजनेच्या ekyc शेवटची तारीख एकतीस डिसेंबर आहे. बघा, आपण अद्याप हे केले नाही नसल्यास ते फक्त काही दिवस दूर आहेत. या कामासाठी तुम्हाला एकतीस डिसेंबरपर्यंत शेवटची तारीख जी आहे ती समोर आलेली आहे. सरकारने स्पष्ट केलेले आहे की सरकारने हे देखील स्पष्ट केले आहे की जर तुम्ही ekyc प्रक्रियेदरम्यान एखादी चूक केली असेल तर ती सुधारण्यासाठी तुमच्याकडे तर ती सु चूक सुधारण्यासाठी तुमच्याकडे एकतीस डिसेंबरपर्यंत वेळ आहे. बघा, ठीक आहे. तसेच पुढे बघा, प्रशासनाच्या वर्ताने प्रशासनाच्या वतीने पोर्टलवर असे म्हटले आहे की Ladki Bahin dot government in Maharashtra dot government या संकेतस्थळावर जर लाड लाभार्थ्यांनी ekyc प्रक्रियेदरम्यान चुकीचा पर्याय निवडला असेल तर ekyc च्या वेळी काही चूक झाली असेल तर किंवा जर पती किंवा वडिलांचा मृत्यू असेल झाला असेल किंवा अद्याप ekyc प्रक्रिया पूर्ण झाली नसेल तर आपण लिंकवर क्लिक करून त्वरित हे करू शकता. ही संधी फक्त एकदाच येईल. बघा, तर सर्वात मोठी अपडेट, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेची ekyc link सुरू झालेली आहे. बघा, लाडकी बहीण योजनेची ekyc link सुरू झालेली आहे. तुम्ही ekyc चूक केली असेल किंवा अद्याप हे काम केले नसेल तर तुम्हाला ती उशीर होऊ शकतो. काम तुम्हाला संपूर्ण पद्धतीची लिंक जी आहे ती देखील आपण आजच करणार आहोत. बघा, ऑनलाईन प्रोसेस काय असणार आहे त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जा. इथे होम पेजवर तुम्हाला ekyc link दिसेल, त्यावर क्लिक करा. आता तुमचा लाभार्थी आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड भरा. नंतर मी सहमत आहे याच्यावर क्लिक करा आणि पुढे जा. ठीक आहे. तसेच तुम्हाला पुढे बघू शकता संपूर्ण जी ऑनलाईन प्रोसेसची प्रक्रिया मी तुम्हाला सांगितलेली आहे. ज्यांना काही समजलं नसेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लवकरात लवकर तुम्ही ekyc प्रक्रिया पूर्ण करा. तीन हजार रुपये जे आहे ते तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि सर्वात आताची मोठी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतात. सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती डी बी टीद्वारे जमा होत आहेत. डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती ॲक्टिव्ह होणार आहे आणि ही सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपला आपल्या जो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती लवकरात लवकर जमा होत आहेत. फायनली लाडक्या बहिणींसाठी आपण नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. लवकरच त्यांना तीन तीन हजार रुपये जमा होणार आहेत. अद्याप अजूनपर्यंत लाडक्या बहिणींना पैसे आलेले नाहीत तर तुम्हाला जो जी आर आलेला होता, नोव्हेंबर महिन्याचा जी आरसुद्धा आलेला होता पैसे वाटप संदर्भात, लवकरच तुमच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे ही रक्कम जमा होणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.